सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे एकोणीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वेद अंजली देवदर्शन करून आले. दोघेही आराम करत होते. मग काही वेळ आराम करून झाल्यावर दोघांनाही पूजेला बसवण्यासाठी बोलवलं. दादासाहेब तिथेच खुर्चीवर काठी घेऊनच बसले होते. खूप थकले होते ते, तरी खूप जिद्द आणि चिकाटीनं वेदचं आयुष्य मार्गी लावण्यासाठी झटत होते. आयुष्य सुखी होण्यासाठी जॉब, पैसा, घर जितकं महत्त्वाचं असतं तितकंच महत्त्वाचा असतो एक चांगला जोडीदार. आणि तो जर आयुष्यात भेटला नाही तर आयुष्याची माती व्हायला वेळ लागत नाही. आणि वेदने तर त्या वेदाशी लग्न करण्याचा हा बालिश हट्ट पकडून दादासाहेबांना कोड्यातच टाकलं होतं. जेव्हापासून दादासाहेबांनी वेदाला पाहिलं तेव्हापासून ते डिस्टर्ब होते. ती मुलगी या घरात येणार नाही याचा आटोकाट प्रयत्न ते करत होते. याचा आणि त्यासाठी ते मरायला सुद्धा तयार होते. पण त्या बाजारूबाईला सून म्हणून घरात आणून त्यांना घराण्याची बेअब्रू करायची नव्हती. वेदावरून वेद आणि दादासाहेबांमध्ये भांडणं सुरू होती आणि तेव्हापासून त्यांच्या घरात शांती नव्हती. शेवटी ईश्वरानं दादासाहेबांचं ऐकलं आणि कोणत्या कारणाने का होईना पण अंजली आणि वेद एकत्र आलेच. वेद असा विचित्र कात्रीत सापडला. त्याच्याकडून तिच्यावर नशेत बलात्कार झाला आणि म्हणून तो लग्नाला तयार झाला. नाहीतर दादासाहेबांनी बघितलेला प्रत्येक मुलीला तो नकारच द्यायचा, कारण तो वेदावर अडून बसला होता आणि तिच्या नावाने सुद्धा घरामध्ये अशांती पसरत होती. मग ती मुलगी घरात आल्यावर काय झालं असतं? आणि आता अंजलीच्या येण्यामुळे कुठेतरी आता ती शांती परत येत आहे असं वाटत होतं. पण खूप दगदग झाली होती त्यांची या आठ दिवसात. आणि आता हा एवढा पूजेचा विधी पार पडला की ते मोकळे होणार होते. मग वेद रूममधून बाहेर आला आणि दादासाहेबांना त्यानं काठी घेऊन बसलेलं पाहिलं. त्यांच्याकडे एक तिरका कटाक्ष टाकला आणि तसाच गाल फुगवून पूजेला बसला. दादासाहेबांनी सुशीलाला डोळ्यांनी खुणवलं आणि म्हणाले, सुशीला, अगं पूजेला बसताना तरी निदान माणसानं प्रसन्न चेहऱ्यानं बसावं, म्हणजे पूजेचं लवकर फळ मिळतं. आणि वेद तोंडात पुटपुटला, मग सगळं शिकवता तसं सगळं मनाविरुद्ध घडत असताना माणसानं प्रसन्न कसं राहायचं हेही शिकवा ना जरा, मग मला कळेल प्रसन्न चेहऱ्यानं पूजेला बसायचं. नुसती मनमर्जी करायची आणि आपलंच खरं करायचं.
प्रमिला म्हणाली, वेद बाळा शांत हो. आणि आहो तो बसलाय ना आता पूजेला, मग तुम्हीही काही बोलू नका बरं, शांत बसा. आणि दादासाहेब म्हणाले, बसलोय ना शांत, मी कुठे उड्या मारतोय. आणि वेद पुन्हा नाराजीच्या सुरात पुटपुटला, आणि या वयात उड्या मारूनही झेपणार नाहीत, अतिउत्साहाच्या भरात एखादा हाड मोडून बसेल. आणि दादासाहेब तिकडून म्हणाले, तुझंही बरोबर आहे, आता या वयात हाड मोडलं तर मला कोण बघणार, मुलगा तर नाही, तो असता तर त्यानं बघितलं असतं, आणि नातवाचं काय नडलंय मला बघायचं. आता वेदने दादासाहेबांकडे पुन्हा रागात बघितलं आणि म्हणाला, मग मी तुमचा कोण आहे? मला तुमची पर्वा नाही का? तुमची पर्वा नसती तर तुमच्या शब्दाखातर मी हे लग्नसुद्धा केलं नसतं. दादासाहेब म्हणाले, पण ती तर तुला शिक्षा वाटते ना, लग्न कुठं वाटतं? पण लक्षात ठेव, कालांतराने तुला पटेल की माझा निर्णय किती योग्य होता आणि तू त्या मुलीशी केलेला लग्नाचा हट्ट किती चुकीचा होता. अरे शंभर नंबरी सोनं तुझ्या पदरात पडलं आहे, त्याच्याकडे जरा बघ. पण तुला तर त्या कथिलाच्या वाळ्याचे डोहाळे लागले आहेत. आता वेद आणखीन काहीतरी चिडून बोलणार इतक्यात ध्रुवने अंजलीच्या दरवाजाकडे पाहिलं आणि खूप उत्साहाने म्हणाला, देवी आली. आणि जरीकाठाची हिरवी कंच साडी घातलेली, केसात भरगच्च असे मोगऱ्याचे गजरे माळलेली अंजली हळूच रूममधून बाहेर आली. तसा तिच्या केसातील मोगऱ्याचा सुगंध हॉलमध्ये पसरला आणि सगळं वातावरण एकदम प्रसन्न होऊन गेलं. सगळ्यांनी तिच्या दिशेने पाहिलं आणि डोक्यावर पदर घेतलेली अंजली बाहेर आली. आणि आता कुठून इतका सुंदर वास आला हे बघण्यासाठी वेदने सुद्धा तिच्याकडे नजर वळवली आणि पाहिलं तर वा, काय अप्रतिम दिसत होती ती त्या साडीमध्ये. आणि डोक्यावर पदर घेतल्यावर तर तिची शालीनता आणखीनच वाढलेली होती. तिच्या गोऱ्या रंगावर ती साडी खूप खुलून दिसत होती. नजर झुकलेली, गळ्यात मंगळसूत्र तेही उलटं घातलेलं आणि जुजबी असे थोडेसे दागिने घातलेली, हातामध्ये भरगच्च हिरवा चुडा असलेली अंजली फार अप्रतिम दिसत होती त्या साडीत. आणि आता वेदही एक क्षण तिच्याकडे टक लावून पाहत होता. आणि त्यालाही क्षणभर असं वाटलं की त्या रात्री त्याच्या बेडरूममध्ये होती ती ही मुलगी नाहीच. इतकं हिचं रूप कसं वेगळं दिसू शकतं? आता तो तिच्याकडे बघतोय हे पाहून रोहिणीने वेदांतिकाला खांद्यानं धक्का दिला आणि म्हणाली, बहुतेक दादासाहेब क्लीन बोल्ड झालेत. मला माहीत होतं हे असंच होणार, म्हणूनच इतकी सुंदर वहिनीसाहेबांना तयार करून बाहेर आणलं मी. आणि आता ताई तू बघच, उद्या त्यांच्या सुहागरात्रीला सुद्धा वहिनींना इतकं सुंदर तयार करणार आहे ना मी की दादासाहेब त्यांचा सगळा राग विसरून जातील. आणि वेदांतिका म्हणाली, हो गं रोहिणी, तुझ्या हातात खरंच जादू आहे. खूप सुंदर तयारी केलीस तू तिची.
रोहिणी म्हणाली, जादू माझ्या हातात नाही ताई. अगं वहिनीसाहेब आहेतच इतक्या सुंदर की जास्त काही करावं लागतच नाही. मग ती त्याच्याजवळ आली आणि वेदने तिच्यावरून त्याची नजर वळवली आणि तो तिच्या पायात बघू लागला. मग तिने ती साडी थोडीशी वर उचलली आणि तिच्या मेहंदी काढलेल्या गोऱ्या पायांचं दर्शन त्याला झालं आणि सोबतच तिच्या पायाला आलेले फोडही त्याला दिसले. मग तो समोर बघायला लागला आणि ती त्याच्या शेजारी येऊन पाटावर बसली आणि तो सुगंध त्याच्या खूप जवळ त्याला जाणवत होता. आता दोघेही पूजेला हात जोडून बसले. पुरोहितांनी सत्यनारायणाची पूजा सुरू केली. त्या दोघांना पुरोहित सूचना करत होते तसतसे ते दोघेही करत होते. आता मात्र वेद कुठलाही आडमुठेपणा करत नव्हता. मग पूजा संपन्न झाली. पुरोहितांनी वे वेदांतिकाला अंजलीच्या गळ्यातील मंगळसूत्र सुलटं करायला सांगितलं. मग वेदांतिकानं तिचं मंगळसूत्र व्यवस्थित करून पुन्हा बांधलं. मग दोघांनीही पुरोहितांना नमस्कार केला. मग ते दोघे दादासाहेबांच्या पाया पडायला गेले आणि त्यांनी गिफ्ट बॉक्स देऊन तिचं स्वागत केलं. ती म्हणाली, आजोबा आता हे कशाला, अजून नको ना. ते म्हणाले, नको म्हणायचं नाही, हा तुझा हक्क आहे, चल पदर पसर. आणि आता तिने हसूनच त्यांच्यापुढे पदर पसरला आणि त्यांनी तिच्या पदरात तो गिफ्ट म्हणून आणलेला सोन्याचा हार टाकला. मग प्रमिला देवींकडे ती पाया पडायला गेली. मग त्यांनीही तसंच तिच्यासाठी त्यांचे स्वतःचे हातातले सोन्याचे कंगन भेट दिले. सुशीला देवींनी सुद्धा तिला सोन्याचीच भेट दिली आणि वेदांतिकानं सुद्धा सोन्याचा हार दिला. अंजलीला आता काय करावं तेच न कळत नव्हतं. तिला तर असं वाटत होतं की इतकं सुख आहे या घरात आणि तिचीच झोळी अपुरी पडते की काय ते सुख घेण्यासाठी. आणि वेद मग पुन्हा तिला टोमणा मारत म्हणाला, डोळे फिरले असतील ना कोणाचे तरी इतकी सगळी श्रीमंती आणि सोनं पाहून. आणि हे ऐकून अंजली फक्त शांत राहिली. वेदांतिका म्हणाली, वेद असं का बोलतोस? आणि दादासाहेब म्हणाले, फिरू दे फिरू दे, तिचे डोळे फिरू दे नाहीतर तिची नियत फिरू दे, कारण ती सगळी संपत्ती तिच्या आजोबा सासऱ्याची आहे. तू कमव इतकी संपत्ती आणि मग तिला बोल. आणि वेद पुन्हा सगळ्यांकडे दुर्लक्ष करून म्हणाला, आई दिवसभर काही खाल्लं नाही मी, मला भूक लागली आहे, मला जेवायला वाढ. मग त्या दोघांनाही जेवायला वाढलं आणि आता कोणीतरी पुन्हा घास भरवा म्हणतील म्हणून not again, बास झालं आता लग्नाचं कौतुक असं मनातच म्हणून वेदने जेवायला सुरुवात पण केली. आणि आता इकडे अंजलीच्या आईने न्यूजपेपर पाहिला.
तिने आता तिच्या घरामध्ये त्या पाच कोटी रुपयातून बरेच बदल करून घेतले होते. आणि त्या न्यूजपेपरमध्ये अंजली आणि वेदच्या लग्नाची मोठी बातमी छापून आली होती. जहागीरदार अँड सन्स कंपनीचे सर्वेसर्वा अखेर लग्नबंधनात अडकले. आणि ते जहागीरदार हे नाव ऐकून तिला चेकवरचं नाव आठवलं आणि तिने पुन्हा तिचा मोबाईल काढला आणि पाहिलं तर तेच नाव होतं. आणि नवरा नवरीचा फोटो तिने निरखून पाहिला आणि तिला खूप मोठा धक्का बसला. ही तर अंजली! म्हणजे अंजलीने याच्यासोबत लग्न केलं की काय? बापरे, हिनं तर खूपच मोठा हात मारला. आणि आता तिने फेसबुक, इंस्टाग्रामवर जाऊन वेदच्या कंपनीची चौकशी करायला सुरुवात केली. आणि तिच्या लक्षात आलं की ही खूपच मालदार पार्टी आहे. पण आता तिला आणखीन एक भीती वाटली. आता हे हा पेपरमधला फोटो प्रत्येकाच्या घराघरात असणार, त्यांच्या नातेवाईकांच्या, शेजापाजाऱ्यांच्या, आणि ते पाहून तिला कोणी जाब विचारायला येऊ नये असं वाटलं. कारण अंजलीबद्दल ती बरंचसं खोटं बोलली होती. अंजली तर अमेरिकेत आहे, मग अंजली इथे कशी असं तिला कोणी विचारलं तर काय सांगणार? आणि अंजलीची अंजली देवी झाली हेही तिच्या लक्षात आलं. इतकं शाही थाटात लग्न म्हणजे खरंच अंजली तिथं सोन्याच्या राशीवर लोळत असेल असं तिला वाटलं. आता तिच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी सुद्धा कदाचित ही बातमी वाचली असेल, पण त्यांना जहागीरदार या नावाशी काहीही देणं घेणं नव्हतं आणि त्या बातमीशी सुद्धा. पण आता अंजलीच्या आईने तो चेक बघितला होता ना, म्हणून तिला त्या नावाविषयी विशेष आकर्षण होतं. त्यामुळे तिच्या नातेवाईकांनी त्या बातमीकडे लक्षही दिलं नसेल आणि ऐकलीही नसेल. कारण मिडल क्लास लोक मिडल क्लास लोकांमध्ये इंटरेस्ट दाखवतात, हाय क्लास लोकांच्या मॅटरमध्ये नाक खुपसत नाहीत. मग दुसऱ्या दिवशी रिसेप्शन होतं आणि दादासाहेब म्हणाले, सुशीला तुम्ही सगळे जा, या लग्नाच्या धावपळीत माझी तब्येत जरा डाऊन झाली आहे, मी आणि प्रमिला घरीच थांबतो. सुशीला देवी म्हणाल्या, ठीक आहे बाबा, का मी पण थांबू? दादासाहेब म्हणाले, नको. त्या दिवट्यावर माझा विश्वास नाही. तू सोबत असशील म्हणजे त्याच्यावर लगाम राहील. सुशीला देवी म्हणाल्या, ठीक आहे बाबा, जसं तुम्ही म्हणाल तसं करते. मग आजच त्यांच्या सुहागरातीची सुद्धा तयारी करायची होती. त्यामुळे कांचन, रोहिणी आणि वेदांतिका रिसेप्शनमध्ये गेल्या आणि लवकर परत येणार होत्या. आणि रोहिणी वेदच्या कानात हळूच म्हणाली, दादासाहेब तुम्हाला तुमची बायको कोणत्या लुकमध्ये हवी आहे आज? आणि तुम्हाला कोणती फुलं आवडतील? वेद आता चिडला आणि म्हणाला, ताई आणि रोहिणी, मी सांगून ठेवतोय की माझी रूम अजिबात सजवायची नाही आणि त्या रूममध्ये कोणी पाऊलसुद्धा टाकायचा नाही. वेदांतिका म्हणाली, वेद अरे ऐक तरी. तसा वेद म्हणाला, ताई आता बास झालं, खूप ऐकलं तुमचं. प्रत्येक गोष्टीत तुम्ही माझ्यावर जबरदस्ती केली, पण प्रेम तर जबरदस्ती होत नाही ना ताई. तुम्ही प्लीज हे सगळं काहीच करू नका, कारण ते सगळं वाया जाणार आहे.
आणि जर माझी रूम तुम्ही सजवली तर मी मध्ये झोप मी रूममध्ये झोपणार नाही, समजलं? आणि मला ती मुलगीसुद्धा माझ्या रूममध्ये नको आहे. आणि आता रोहिणीने तोंड लटकवलं आणि म्हणाली, वेदूताई आता काय करायचं गं याचं? मग वेदांतिकानं तिला हळूच खुणवलं आणि म्हणाली, तू चल, आपण तयारी करू. आणि कांचन म्हणाली, रोहिणी तू सुद्धा वेडपट आहेस. अगं नवरदेवाला असं विचारायचं नसतं. ही सगळी तयारी गुपचूप करायची असते. त्याला विचारल्यावर तो हो म्हणेल का? की करा करा माझी रूम सजवा. अगं लाजत असतात ते. कदाचित दादासाहेबांच्या मनात वेगळंच प्लॅनिंग असेल म्हणून ते लाजून असे म्हणालेत. मग त्या तिघीसुद्धा परत आल्या. योगेश, सुशीलादेवी, वेद अंजलीसोबत थांबले. आणि रोहिणी म्हणाली, वेदांतिका ताई आज अशी रूम सजवायची आणि वहिनीसाहेबांना तर इतकं सुंदर नटवायचं की दादासाहेबांचा सगळा राग छूमंतर झाला पाहिजे. आणि फुलपाखरू कसं अलगद फुलावर बसायला येतं तसं दादासाहेब त्यांच्या फुलाकडे जाणार म्हणजे जाणार. आणि थोडी फजिती करूया का दादासाहेबांची? आपण पापड ठेवूया बेडशीट खाली. आणि सगळ्यांना ती आयडिया खूप आवडली. वेदांतिका म्हणाली, अगं त्याला नाही आवडणार, चिडेल तो. आधीच बघितलं ना त्याच्या नाकावर किती राग असतो. रोहिणी म्हणाली, असतो तर असतो, आम्हाला काय करायचं त्या रागाचं? आम्ही करणार म्हणजे करणार. आणि अशा प्रकारे त्यांनी त्या दोघांची रूम सजवायला घेतली. मग रिसेप्शन पार्टीला सुरुवात झाली. आजही वेद आणि अंजलीसाठी मॅचिंग असेच ड्रेस डिझाईन केले होते आणि अंजलीची सगळी तयारी वेदांतिकानं खूप सुंदर अशी करून दिली होती. वेदचे आणि तिचे कपडे डिझायनर करून डिझाईन करून घेतले होते. त्याच्या सूटला मॅचिंग असाच तिचा ड्रेस मॅचिंग होता. तिचे सगळे केस वरती घेऊन खूप सुंदर हेअरस्टाईल करून अडकवले होते आणि त्याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लॉवर्स न लावता चार गुलाबाची फुलं ओळीने लावली होती आणि किती सुंदर दिसत होती ती. एकदम रिच लुक दिसत होता तिचा. पण याचं लक्षच नव्हतं तिच्याकडे. तो फक्त तिच्या शेजारी उभा राहिला होता आणि वेदा कधी पार्टीत येते याची वाट बघत होता. आणि आता तर काय, दादासाहेब नव्हते त्यामुळे तो मनाचा मालक होता. पार्टीत कसाही वागायला तो मोकळा होता. आता इतक्यात त्याचे बिझनेस कलिग मिस्टर दीक्षित त्यांच्या वाईफसह आले. त्यांनी त्या दोघांना शुभेच्छा दिल्या आणि मिसेस दीक्षित अंजलीचं तोंड भरून कौतुक करायला लागल्या आणि म्हणाल्या, Mister Jahagirdar, your wife is so beautiful. आणि वेद जबरदस्ती हसून thank you म्हणाला आणि त्यांच्या कौतुकानं अंजली संकोचली. मग मिसेस दीक्षित म्हणाल्या, मिसेस जहागीरदार चला आपल्या चौघांचा एक फोटो घेऊया.
मग तिने त्या दोघांनाही मध्ये उभा केले आणि ते दोघे बाजूला उभे राहिले. वेद अंजली एकमेकांशेजारी हात बांधून उभे होते. एकमेकांच्या खांद्याला खांदासुद्धा स्पर्श करत नव्हता त्यांचा. आणि मिसेस दीक्षित म्हणाल्या, मिस्टर जहागीरदार, अहो बायको तुमचीच आहे, खांद्यावर तरी हात टाकाल की नाही? आजच्या जनरेशनमध्ये कोण इतकं लाजतं? आणि तुम्ही अरेंज मॅरेज केलं हे ऐकूनच आम्हाला शॉक बसला. पण तुमच्या घरच्यांची चॉईस खूपच ऑसम आहे. चला खांद्यावर हात टाका. आणि आता वेदचा नाईलाज झाला आणि त्यानं खूप विचार करून करून पाठीमागून अंजलीच्या खांद्यावर हात टाकला. तशी अंजली खूप लाजून गेली आणि त्यानं खांद्यावर हात टाकल्यामुळे तिला खूप अवघडल्यासारखं वाटलं. मग फोटो काढला आणि वेदनं झटकन हात मागे घेतला आणि अंजलीची सुद्धा सुटका झाली. मिस्टर दीक्षित वेदला हसून म्हणाले, सो मिस्टर जहागीरदार, हनीमूनसाठी कुठे जात आहे? काही प्लॅन आहे? सिंगापूर, लंडन की पॅरिस? तशा मिसेस दीक्षित हसून म्हणाल्या, यश, त्यांचं अरेंज मॅरेज आहे, त्यांची जास्त ओळख नाही. अरे घरचा हनीमून तरी होऊ दे अगोदर. बघितलं का दोघेही किती लाजत आहेत? तिथे जाऊन पण असंच लाजत राहिले तर सगळं वाया जाईल ना. म्हणून आधी घरी हनीमून होईल, एकमेकांशी ओळख होईल आणि मग तिकडे जातील. हो ना मिसेस जहागीरदार, असंच प्लॅनिंग आहे ना? तसं आता अंजलीला काय बोलावं ते कळेना आणि तिनं गोंधळून वेदकडे पाहिलं काय उत्तर द्यावं म्हणून. आणि वेद आपला नुसता गालात पुन्हा जबरदस्ती हसला आणि त्यांना तिथून कटवण्यासाठी म्हणाला, Mister and Missus Dikshit, please enjoy the party. मग ते दोघे गेले आणि दोघांची सुटका झाली. मग वेद अजून वेदा कशी आली नाही याचा विचार करत होता आणि त्यानं तिला फोन केला आणि म्हणाला, वेदा तू का नाही आली अजून? मी वाट बघतोय. आणि ती नाटक करत म्हणाली, वेद पण तुझ्या आजोबांना आवडेल का मी आले तर? वेद म्हणाला, अगं ते नाही आले म्हणून मी तुला फोन केलाय, तू ये पटकन. आणि ती हरकून गेली आणि फोन ठेवून शलाकाला म्हणाली, मम्मी अगं तो म्हातारा आला नाही पार्टीत. शलाका खुश होऊन म्हणाली, चला तिचा काटा काढण्याअगोदर माझ्या रस्त्यातला सगळ्यात मोठा काटा तर बाजूला गेला. म्हणजे आता मी जरी तिथे आली तरी मलाही कोणी ओळखणार नाही. असं म्हणून त्या गडबड करत रिसेप्शन पार्टीमध्ये आल्या. गेटजवळ आल्या आणि त्यांनी पाहिलं तर खूप सगळे गेस्ट येत होते. वेद आणि अंजलीला शुभेच्छा देत होते. अंजली हसून सगळ्यांना नमस्कार करत होती. तिच्या अंगावरचे हातातले दागिने पाहून शलाका आणि वेदाचा जळफळाट होत होता. आणि वेदा म्हणाली, मम्मी हिच्या प्रत्येक लग्नाच्या इव्हेंटला वेगवेगळे दागिने आहेत. नक्की किती दागिने घेतले असतील ग तिला जहागीरदारांनी? आणि शलाका म्हणाली, तुझ्या कल्पनेत सुद्धा तो आकडा येणार नाही, इतकी किंमत असेल त्या दागिन्यांची. आणि आता सगळे गेस्ट होते ते रिच होते. ते वेद आणि अंजलीला सुद्धा अशाच सोन्याच्या हिऱ्याच्या भेटवस्तू देत होते. नाही म्हटलं तरी वेद आता हसून सगळ्यांचं स्वागत करत होता, कारण प्रश्न बिझनेसचा होता. बाकी पर्सनल लाईफमध्ये कितीही इश्यू असले तरी बिझनेस वर्ल्डमध्ये त्याची इज्जत जाता कामा नये असं त्याला वाटायचं. कारण इज्जत कमवायला खूप वर्ष लागतात आणि गमवायला एक सेकंदसुद्धा लागत नाही.
हे त्याचं बलात्काराचं प्रकरणच जर त्याच्या अंगलट आलं असतं तर त्याची किती बदनामी झाली असती याची तो कल्पना करू शकत नव्हता. आणि आता या लग्नानं त्यांचं ते टेन्शन मात्र दूर झालं होतं. आणि सुशीला देवींना शलाकानं पाहिलं आणि तिने त्यांच्याकडे फार खुनशी नजरेनं बघितलं आणि मनात म्हणाली, हिनंच माझ्या स्वप्नांना सुरुंग लावला. ही जर त्या म्हाताऱ्याला सापडली नसती तर आज इथे मी असती जहागीरदारांची सून म्हणून. वेदने त्या दोघींना पाहिलं आणि स्वतः तिथे गेला. त्या दोघींनाही स्टेजवर घेऊन आला. आणि मग तर वेदाला आपण खूपच स्पेशल आहोत असं फील झालं. रोहितनं सुद्धा ते पाहिलं आणि तो योगेशला म्हणाला, योगेश, ही कोण आहे रे? खूपच जवळची दिसते वेदच्या. योगेश म्हणाला, जिजू, ही वेदची एक्स गर्लफ्रेंड आहे, जिला आजोबांनी रिजेक्ट केली वेदसाठी. रोहित म्हणाला, अच्छा, पण रिअली खूपच हॉट आहे रे ती. आणि योगेश चकित होऊन म्हणाला, जिजू काय तुम्ही पण. आणि रोहित हसून त्याला डोळा मारत म्हणाला, बट माझ्या वेदूपेक्षा कमीच हॉट आहे. योगेश हसून म्हणाला, आता का तुम्ही तुमचे शब्द फिरवताय? वेदांतिका ताईकडून मार बसेल म्हणून? रोहित खूप हसला आणि म्हणाला, पण तुला सांगू, आजोबांनी तिला रिजेक्ट करण्याचा घेतलेला निर्णय अगदी योग्य आहे. अंजलीमध्ये आणि तिच्यामध्ये किती फरक आहे बघ. आणि ह्या प्रत्येक गोष्टीत हिच्यापेक्षा अंजली सरस आहे आणि जहागीरदारांची सून म्हणून अंजलीच योग्य आहे. योगेश म्हणाला, हो जिजू, हे सगळ्यांना पटतंय, पण त्याला पटत नाही ना, त्याला कोण काय करणार? लग्न तर झालं, पण आता पुढे कसा वागतोय काय माहीत. कारण इथपर्यंत तर सगळं आपल्या हातात होतं, पण आता नवरा बायकोचं नातं पुढं नेणं तर त्या दोघांच्याच हातात आहे. आणि अजूनही तो वेदाला चिकटलेलाच दिसतो, याचा अर्थ तो तिला विसरणं शक्य नाही. रोहित म्हणाला, योगेश, मग हा अंजलीवर अन्याय आहे, त्या बिचारीचा यात काय दोष? योगेश म्हणाला, जिजू, मग आपण कशाला आहोत? आपण त्याला समजावूया, ओके? पण आधी तो काय करतोय ते बघूया. आता सुशीला देवींनी वेदाला पाहिलं आणि त्यांच्या भुवया थोड्या उंचावल्या आणि आता ही इथं का आली असेल असं तिला वाटलं. शलाकाला तर त्या ओळखतच नव्हत्या आणि कुमारचा बॉस मात्र अजिबात आला नव्हता, कारण अंजलीने त्याला लगेच ओळखलं असतं म्हणून, आणि खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. मग वेदा अंजली समोरच वेदच्या गळ्यात पडली. अंजलीकडे न बघताच तिने वेदच्या हातात बुके देऊन शुभेच्छा दिल्या आणि वेद तिला म्हणाला, वेदा तू थांब ना इथेच आणि मम्मी तुम्ही पार्टी एन्जॉय करा. आणि तिचं नाव ऐकून अंजलीच्या लक्षात आलं की ती हीच आहे वेदा जिच्यावर वेद प्रेम करतो. पण अंजली काहीच बोलली नाही. तिला आता काय बोलावं तेच कळेना. ती आणि वेद खूप जवळजवळ उभा होते आणि अंजली तिकडे बघत सुद्धा नव्हती. मग सुशीला देवींनी ते पाहिलं.
त्यांना थोडा राग आला. या वेदला तर वागण्याचं ताळतंत्रच नाही असं म्हणून त्या तिथे गेल्या आणि वेदा लगेच म्हणाली, हॅलो आंटी, कशा आहात? आणि सुशीला देवींनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि वेदला म्हणाल्या, वेद, इथे खूप मोठी मंडळी आहेत. रोहित आहे, पटवर्धन फॅमिली आहे आणि तुझ्या बायको शेजारी तुझी एक्स गर्लफ्रेंड उभा आहे, हे योग्य दिसत नाही. यामुळे अंजलीचा अपमान होतोय आणि आजोबांना कळल्यावर काय होईल माहीत आहे ना? मग वेद थोडा चपापला आणि वेदाला म्हणाला, वेदा तू तिथे बस, मी तुला जॉईन होतो थोड्या वेळात. मग सगळे गेस्ट आले आणि सगळ्यांनी त्या दोघांना शुभेच्छा दिल्या, गिफ्ट दिले आणि वेद अंजलीला तिथेच सोडून वेदाकडे गेला आणि अंजली सुशीला देवींकडे गेली. आणि वेदा म्हणाली, वेद, जर आपलं लग्न झालं असतं तर हे सगळं गिफ्ट माझे असते ना? आणि बघ ना, त्या अंजलीच्या अंगावर किती दागिने आहेत, ते सगळे माझे असते. वेद लगेच म्हणाला, बेबी तुला हवे आहेत का? तुला लगेच घेऊन देतो, पण तू नाराज नको राहू. मग आता इकडे सुशीला देवींच्या काही मैत्रिणी आल्या आणि त्या म्हणाल्या, अंजली तू इथे थांब बाळा, मी आलेच हां. मग अंजली तिथे एकटी थांबली. मग शलाकानं वेदाला वेदसोबत ब बोलत राहा, त्याला बोलण्यात गुंतव असं सांगितलं आणि ती हळूच बाजूला जाऊन अंजलीच्या ड्रिंकमध्ये पॉयझन मिसळण्यासाठी गेली. कारण ते पॉयझन आता घेतलं की अंजलीचे बारा तासाच्या आत घरी जाऊन झोपेतच तिचं काम तमाम होणार होतं आणि तिची ही रात्र शेवटची रात्र ठरणार होती. आता वेदला शलाकाचा प्लॅन कळेल का आणि तो अंजलीचे प्राण वाचवू शकेल का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.